आंतरजातीय प्रेमविवाह करणारी वधू अखेर पोलिसांच्या मध्यस्थीने वराच्या घरी गेली. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी शिरखेड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एका युवतीने MORSHI पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अंबाडा येथील युवकाशी आर्य समाज अमरावती येथे प्रेमविवाह केला होता. दिनांक चार मे रोजी प्रेमविवाह करणाऱ्या वधूची वडील व अन्य नातेवाईक अंबाडा येथे वराच्या घरी आले होते. येथे वधू मुलीच्या कुटुंबियांनी मुलीला फरफटत घेऊन गेले. यावेळी सदर मुलीने मोठा आक्रोश केला होता. याबाबतची फिर्याद प्रेमविवाह करणाऱ्या मुलाने MORSHI पोलिसात दिनांक चार मे रोजी सायंकाळी दाखल केली होती.
मी प्रतीक राजेंद्र तडस, राहणार अंबाडा, तालुका MORSHI, जिल्हा अमरावती. मी दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार बावीसला श्रेया संजयराव साबळे, राहणार सावरखेड, हिच्याशी प्रेमविवाह केला. आमचा प्रेमविवाह आर्य समाज येथे संपन्न झाला. त्यानंतर आम्ही आमची सदर लग्नाची माहिती MORSHI पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन येथे द्यायला गेलो. त्यानंतर आम्ही घरी गेलो. घरी सुखाने आमचा संसार चालू असता दिनांक चार रोजी तिच्या घरचे घरचे लोक आणि आई वडीलसह आमच्या घरी येऊन आम्हाला रीत रीतनुसार व लग्न लावून देतो असं बोलून मनवण्यास आले. बट ती ना न मानल्यास तिचे आईवडील तिला जबरदस्ती ओढून घेऊन गेले. त्यानंतर मी सदर माहिती पोलीस स्थानिक पोलीस स्टेशन MORSHI येथे दिली. त्यांच्या सहकार्याने आज दिनांक चार सॉरी आज दिनांक न आठ मे रोजी मला माझी पत्नी सुखरूप परत मिळाली.
प्रतीक तडस. आम्ही अठ्ठावीस तारखेला लग्न केलं होतं. अ, माझ्या आईबाबांना हा विवाह म्हणजे पटलेला नव्हता. तर मग आम्ही आमच्या गावी गेलो, तर माझ्या आईबाबांना आम्ही फोन केला होता की आमच्या घरी कथा आहे बा म्हणून या घरी. आणि मग त्यांचा त्यांनी बोलले की चल बा आमच्यासोबत, पण मी नाही दिलं. मग म्हणून त्यांनी मला ओढत नेलं, म्हणून हा सगळा प्रकार घडला. माझी ओरडाओरड झाली आणि म्हणून हे सगळं काही रागाच्या भारा म्हणजे रागाच्या याच्यात येऊन केलेलं आहे. असं माझे जीवन जात आहे की बाबा, असं काही नाही. पण.
तीन दिवसाचा कालावधी होऊन सुद्धा MORSHI पोलिसांनी काहीच कारवाई न केल्यामुळे मुलीला आईवडील फरफटत घेऊन जात असलेला व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाल्याने MORSHI पोलिसांच्या वतीने शनिवारी रात्री मुलीला व तिच्या वडिलाला MORSHI पोलिसात घेऊन आले होते. या प्रकरणात MORSHI पोलिसांनी मध्यस्थी करून प्रेमविवाह केलेल्या वधूला अखेर तिच्या पतीच्या घरी नेऊन सोडले आहे.
अ, आय मुलगी आणि तिच्या आईवडील पोलीस स्टेशनला आले आणि त्यानंतर एक चौकशीचा पार्ट म्हणून आपण त्या मुलीचा इन कॅमेरा स्टेटमेंट अ, महिला पंचासमक्ष, स्वतंत्र निष्पक्ष महिला पंचासमक्ष आपण तिचं बयान नोंदवलं. त्या बयानामध्ये तिने नमूद केलं की अ, आमचं अठ्ठावीस तारखेला लग्न झाल्यानंतर चार तारखेला माझे आईवडील मला भेटायसाठी आले होते आणि तिथे अ, बोलचाल सुरू असताना माझ्या वडिलांनी मला माझ्यासोबत यायला सांगितलं, पण मी नकार दिला आणि नकार दिल्यामुळे वडिलांनी अ, रागामध्ये मला जबरदस्तीने तिथून घेऊन गेले. आज रोजी मला असं सांगाय अ, असं सांगायचं असं अ, तिने स्टेटमेंटमध्ये म्हटलं की मला माझ्या आईवडिलांविरुद्ध कारवाई करायची नाही, तो त्यांचा मा- मी त्यांच्या मताने ऐकली नाही, मी आंतरजातीय विवाह केला आणि माझ्या आईवडिलाचं ऐकलं नाही म्हणून त्यांनी तो राग व्यक्त केलेला आहे. मला माझ्या आईवडिलांविरुद्ध काही कारवाई करायची नाही, परंतु मला माझ्या पतीसोबत नांदायचं आहे, अशा प्रकारे त्यांनी स्टेटमेंट दिलं. या संबंधाने मग आम्ही मुलीच्या आईवडिलाला हा मेसेज कन्व्हे केला की मुलीला आता तिला तिच्या अ, प्रतीक जो आहे तिचा पती याच्यासोबत नांदायचा आहे. आईवडिलांनी त्यानंतर मुलीसोबत चर्चा केली आणि मग आईवडिलांनी ठरवलं की ठीक आहे, मुलीची याच्यात खुशी आहे म्हणून आम्ही आता मुलीला मुलासोबत जाऊ देतो. आणि त्यानंतर मुलीचे आईवडील तिथून निघून गेले आणि आज रोजी मुलीचा श्रेया हिचा पती जो प्रतीक हा पोलीस स्टेशनला आला. आम्ही चौकशीच्या अनुषंगाने त्याचं बयान नोंदवलं आहे आणि त्यानंतर आता मुलीच्या इच्छेनुसार ती मुलासोबत जात आहे.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.